गहू असत, वाटाणे असत, ज्वारी असा आणि काय हे कसले आहे बारके बारके दाणे.
ज्वारी आ बाजरी असा.
तर आई बोलतात की रुजून भिजत घातल्यामुळे काय होतं आई, पट पटकन भिजता.
पटकन भिजता.
श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आजपासून नवरात्री सुरू झाली आहे आणि आज असं घटस्थापना, आज नवरात्रीचा पहिलो दिवस. तर आता वाजले असत किती वाजलेत, आठ साडेआठच्या आसपास झाले आणि मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, भारी वाटता. आणि आईने हय रेती सुकत घालतात, सुकी माती.
रेती आणि सुकी माती
तर कशासाठी आई?
रुजवणासाठी. ही आता सुकली ना, आता संध्याकाळी रुजवण घालायचं.
हां
माती आणि रेती एकत्र करून मिक्स.
रुज हां
आता काय रुजवण भिजत जाऊ काय त्यामुळे रात्री घालू काय.
हां हां. तर ह्याच्यामध्ये रुजवान घालायचा. आणि माका ही म्हणजे हे रुजवान वगैरे घालतात तर माका माहिती नव्हतं, कारण आमच्याकडे करत नाही, मी बघितले ना अजूनपर्यंत. म्हणजे आता माका किती चोवीस वर्ष झाली, मी अजूनपर्यंत ते रुजवानचं ह्या बघितलेला नाही याचा. म्हणजे ह येऊन मी पहिल्यांदाच बघते. तर आता नक्की काय असं तर माका समज झाला हळूहळू कसं काय असतं ते. तर ते आपण बघूया, कंटिन्यू कंटिन्यू ठेवूया व्हिडिओ. आता नऊ दिवस कसं काय काय असतं तर तुमका सगळं सांगते
आता रुजत घालतो का, रुजवण भिजत घालू काय फुगत आता घालू काय
आज. आता तर चला, आता फुगत घालतात आई ते रुजवानचं काय म्हणतात तर दाखवते तुमका मी.
फुगत घातला का पटकन येता कोंब.
हा तर ह्या रुजवान असा हम्म
दाखवते काय काय होते आता
लाईट लाईटर मॅन इले, लाईटर मॅन.
ह्याच्यात. आता गहू आहेत, गहू
गहू असत, वाटाणे असत, ज्वारी असा आणि काय हे कसले आहे बारके बारके दाणे, बाजरी.
ज्वारी आ बाजरी असा, नाचणी असा, वाटाणे असत.
हा तर हे काय करायचं आता,
आता फुगत ठेवायचे दाणे आणि रात्री घालायचं.
भिजत ठेवायचा आणि रात्री त्या ह्याच्यामध्ये ती वाळू ठेवलो त्याच्यामध्ये ना.
पाणी होती आणि फुगत ठेवलं
हा
कसं पाणी होती
तर आई बोलतात की रुजून भिजत घातल्यामुळे काय होतं आई, पट पटकन भिजता.
पटकन भिजता. फुगलं का कोंब येतात का लवकर.
हा
पहिले माळेत घातलं ना लवकर येतं, नाही तर उसरा घातलं का येत नाही, जड आहे गहू बिऊ ना लवकर रुजत नाही.
हम्म हम्म
आणि त्या नवव्या दिवशी आपण हे का घालतो ना देवांका.
खंडन आम्ही असता म्हणजे हत्यारा पूजेक लावतो ना सगळी आपली कोयते कुऱ्हाडी.
हा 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 तर दसऱ्यात करतात ना खरा.
हा जस
तेव्हा पण ह्या पहिला त्या दिवशीच काढणार, दसऱ्या दिवशी आधी हत्यारांका घालायचा, नंतर मग गावात घेऊन
त्या दिवशी काढून त्या
आमच्याकडे या करत नाही बाबा, हत्र्यांका या घालतात ता नाही, तवसा देतात फक्त, तवसा आणि बाकी हा
देवाक जायचं घेऊन. नाही कसं पूजेक लावत ना तवसा तवसा बळी देत ना, अशी हत्याराला आणि त्याका तवसा बळी देत.
रुजवान नाही घालतात.
रुजवान नसता.
ओके, जे घालतात ते घालतात
रुजवान घालू काय आम्ही घालतो वर्षात देवीच्या पुढ्यात घालू तर
देवीच्या समोर.
अच्छा.
तर देवीच्या पुढ्यातच घालू काय.
या या. हम्म.
हां हां हां.
ज्यांच्या घरी देवी नाही त्यांनी देवाच्या पुढ्यात घालायचं.
हम्म.
अच्छा.
आता फुगा दे रात्री घालू काय ही बघ, बाजरी वर इली.
हम्म.
फोकी आहे फोकी.
काही ठिकाणी काही लोकांच्या घरी घट असतो
नाही का.
हां हां
हम्म.
देवीचा, त्या घटाच्या समोर घालतात.
हां.
आज पलग्या घटात घालू तुला.
असं
पलग्या घटातच घालता बघ, वर नारळ ठेवता, तांबे तांब्याचं ठेवता आणि भोवताली रुजवान घालता.
हम्म.
नाही, ती आमची पद्धत नाही, ती देशावरची पद्धत आहे.
आमची नाही त्याची सांगते.
आमची कोकणातली नाही पद्धत.
हम्म, आता ठेवूया हा कांदे बसतेला आता फुगले काही खाली खाली.
हां.
गहू होत नाही बघ.
हम्म.
गहू, जोंधळे, बाजरी.
तर मंडळी मस्तपैकी आपली न्हाव नऊ झालेली असा आणि मी नवरात्रीच्या शुभेच्छा देऊ विसरलेलं आहे म्हणून म्हटलं परत एकदा. तर तुमका सगळ्यांका नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हे सांगूचं रावलेला की ही जराशी ओली झालेली ना पावसामुळे, तर ती जराशी सुकत ठेवली, पण बी आता हे ऊन गेला बिचारा परत. आता थोड्या वेळानं बघूया, थोडीशी सुकले का संध्याकाळी करू कोई. तर चला पुढे व्हिडिओ अजून चालू ठेवूया. तर मी आता पल्लवीनींच्या घराकडे इलोय आणि ते घट बसवतात. तुम्ही बोललेले ना सकाळी तुमका दाखवले ते बियाणे, ते हे ते घट बसवतात ना, ते ह्याच्यामध्ये ह्याच्यात ठेव घातले, ह्याच्यात घातलेले आहेत ना ते बिये, आणि ते रुजतले ना ह्याच्यात नंतर असे. तरी मी विचार करते आईला चढाव चढा दम लागला. तरी मी विचार करते ह्यांनी डेकोरेशन अजूनपर्यंत कशाक नाही काढलं. आणि तर समजलं म्हाका की आता नवरात्री पण येऊची होती, त्याच्यामुळे हे ठेवलेलं असं डेकोरेशन पण. तर चला आपण पाया पडूया आणि जाऊया, आपल्याकडे पाहुणे येईल. हा दमक झाला. तर आता मी ह्यो आलो चढाव चढला आणि दम लागलो. आपल्याकडे पाहुणे येईल म्हणून पटापट धावत जावचं लागता. हे असं तर माका बोलले असं ह्योच चढाव धावत जा म्हणून वजन कमी करूसाठी. आणि ना आपल्याजवळ ना गौ माता इलेली म्हणजे गाय इलेली, तर तिना ना प्रसाद हय ठेवून गेली. ते हे करू कोण नंतर थोड्या वेळानं करते. तर हे बघा रुजवण ह्या जा पाण्यात ह्या करून ठेवलेला, भिजवून ठेवलेला.
जरा
आणि ही आपली माती सुकली आहे मस्तपैकी,
माती आणि रेती वाळू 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 आहे ती दिसली.
माती आणि रेती. हा
असं घालू हो. किती घालू दाखव घालू. आता सांगतो ह्या करू.
आता माती कडे खंय येता असा असं पगडान लागा नाही, जागा पुरायची नाही.
कडेक नको ते.
असं घालू
लय आता अर्धाच घाल.
जास्तच झालं ना. खाली वर करू काय? खाली वर चाळूक नको, चाळूक नको.
काय नाही सांगा तुम्ही.
असा करू काय ना,
आता करू गया, पण आधी किती घालूच तर घाल ना.
लय झाला.
मधी जास्त आला कडेक काय नाही झाला.
कडे घालतले चाळवला काही हवं थोडंसं
पुरे लय झालं तर तर तिरपान येतं.
घर घर जातं. ह्या काहीतरी हे दुसरीकडे घाल
बस झाला.
पुरे तेवढा दुसरीकडे घाला.
हम्म.
बस.
पुरे गो, आता लय झाला.
<laughs> बस बस करून थोडा थोडा टाकला.
असं चाळवू
असं बोटांचो मुडी जाऊन खाली जाऊन दे.
माती मीठ जातात ना.
हा, त्याच्यावर थोडासा पाणी मारून घेऊया, जास्त नाही करू आता पाणी.
नाही, जरा जरा ओला होईसाठी खालची माती भिजा पाहिजे ना.
हम्म.
जास्त घातली तर येवचा नाही वर.
बर चल पुढे आता बरोबर. चल चल राहून दे पुढे चल.
आता बरोबर आहे.
तर ह्यो टप आम्ही देवीच्या समोर ठेवतो
देवीच्या समोर असं.
आणि बा घट ज्यांच्याकडे असतो ते घटाकडे ठेवतात ना आई? मग अशी दाखवलं ते घटाकडे हा केलेला होता तो.
हम्म. तकडे पलवीचे ना आम्ही देवीच्या समोर ठेवतो.
हम्म. तर आपल्याजवळ आज वांग्याची भाजी, वांगा बटाटा आहे, भरता असा फॉग येलो, वांगा बटाट्याचं भरता आणि पिठी. तर मंडळी मी आता पिठी पिठी भात आणि वांगा बटाट्याचं हे भरतं बनवलंय. आणि आईला थंडी लागतं. ह्या काय होता, लाईट जाता, लाईट डीम झाली.
लाईट गेली.
जे माझंच व्हिडिओ करत असं ते कशी लाईट डीम होता. तर दुपारी आमच्याकडे वरण भात वगैरे उसळ वगैरे सगळं बनलेला होता. आणि ह्यांका वरण भात म्हणजे वरण खाल्ल्यावरती ॲसिडिटी वगैरे होता, वाटाणे आवडत नाही म्हणून म्हटलं आता पिठी भात आणि हे करूया. पिठी पण तशी आवडत नाही, पण गरमागरम खाऊसाठी मस्त लागता, मग आता पिठी भात केलं.
हम्म.
आणि मंडळी मग अशी ना पप्पांका फोन केलेला आहे. मग असं जेवण बनवता बनवता पप्पा बोलले काय बनवतस, तर ना मी बोलले वांगा बटाट्याचं भरता. तर माका बोलले आमका बोलव कधीतरी जेव, पण ते असं असते काहीतरी एक वर्ष झाल्याशिवाय म्हणजे मुलीच्या घरी जेवचं नसतं, असा काहीतरी रीतिरिवाज असा. मग ते बोलले बघूया नंतर काय काय घालत असतं. मी म्हटलं हो दे नंतर बघा भारी भारी तुमका काय काय घालतंय. आणि मग नंतर आईन फोन करून सांगितलं की कसा तरी कार्ड येईला माझा, कारण माझं तिकडचं आधार कार्ड लागलेला, त्याच्यामुळे आता उद्या बहुतेक गेलाय तर सुनवऱ्याक जाईन आणि ते कार्ड घेऊन येईन. बघूया काय येईल आता. म्हणजे यूट्यूबकडसून काही इला नाही, कारण माझ्या अजून हे <laughs> काय एक हजार एक एक लाख सबस्क्रायबर झाले नाही, तर प्लीज करा पटापट सब सबस्क्राईब करा माका.
एक लाख.
आणि आजचं व्हिडिओ ह्यो हयच थांबवूया. तर मी आता दररोज डेली ब्लॉग टाकतले, छोटे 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 करून. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.